आणखीन दोन ब्याऐंशी.
ब्याऐंशी बरं चढताय.
माझा सराव आहे, मी श्रावणाच्या.
आणि आपला भाऊ अमित. अजून जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं लागणार आहेत.
अजून खूप चढायचं आहे डोंगर.
भाऊ जवळ आले.
तुम्हाला हे जवळ आता आम्हाला लांब आहे.
इकडे सरळ का? नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलोय जरंडेश्वर डोंगरावर आणि आपला भाऊ अमित, सिद्धार्थ. आपला डोंगर चढत आहे पूर्ण आज. हे खाऊन खाऊन माजलेत ना, म्हणजे नाद आणले पळवायला, जरा जरा कमी तरी होतील. जरंडेश्वर प्रसन्न. आपण आलो जरंडेश्वरच्या मारुतीला आणि हे दोन भाऊ बघा कसे.
वरपर्यंत.
हे कुठला पक्षी आहे?
हा
कुठला पक्षी आहे?
तो असतो किंगफिशर वरती आहे.
किंगफिशरचा पक्षी पण आहे इथं.
हा किंगफिशरचा पक्षी. परत बघा इथं
इथं घुबड
शेतकऱ्याचे मित्र ह्याच्यासारखे.
गुबड, हा दुसरा गुबड.
सेम सेम. आपल्याला या डोंगराच्या टोकावर जायचंय. आमच्या तू पहिल्यांदा आलाय ना?
हा
बोट का दाखवते मग?
मग काय
इलेक्शनला उभं राहिलाय. हा,
वोटिंग करा मला सर्वांनी.
आपल्याला त्या टोकावर जायचंय बाबा.
पर्यंत आहे
वरपर्यंत अर्ध्यापर्यंत पायऱ्या आहेत, अर्ध्यापासनं कच्चा रस्ता आहे.
नंतर न चढायचं. हा हा गडावर येतोय आणि जॉनी जॉनी लावतोय. सांगा काही तरी, आपण आलोय कुठे आणि लावतेत काय माणसं.
नवीन रील्स आपली काल रात्रीची.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आत्ताच चढून चढून घायला आलेलो आहे, अजून खूप चढायचं आहे डोंगर.
भावा अजून लय चढायचं आहे आपल्याला. जय श्रीराम का जय श्रीराम.
जय श्रीराम.
अजून पायऱ्या चालू आहेत. पायऱ्या झाल्या परत कच्चा रस्ता आहे. एवढं भारी वाटतंय इथून मधून चालायला.
फिलिंग ढगात.
फिलिंग ढगात.
फिलिंग ढगात यायलाच लागतंय जरंडेश्वर. मिलिटरीमध्ये भरती व्हायचं असेल त्यांनी हा डोंगर चढायला यावंच लागतंय.
अवश्य भेट द्या ह्या डोंगराला.
अवश्य भेट.
काका किती वर आहे अजून? निम्मा आहे का अजून? भावाची अवस्था बघा.
खूप डेंजर, खूप डेंजर.
इथपर्यंत येस तर यांचे बाबा बेवड्यासारखा चालायला लागला. जय श्रीराम. इथून आता कच्चा रस्ता चालू आहे, सगळी दगडाचा रस्ता आहे. आता इथनं पुढं मजा येणार आहे आमते.
सगळा कच्चा रस्ता आहेत ना आता. इथनं तर हालत जरा बेकार झालंय तिघांची पण, कारण की खूप दिवसात नाही एवढं डोंगर चढतोय.
खूप डेंजर. वरदान
एक मुखाने बोला.
काने बोला बोला जय जय हनुमान.
बोला जय जय हनुमान. आजी किती वर आहे अजून? शनिवारी येत आहे का?
काम असतं तर नाही येत लय, पण आपलं याच जास्त.
हां चालतंय, चला चला, जय श्रीराम.
जय श्रीराम.
बाबा जो डोंगर आहे ना, जेव्हा हनुमानाची संजीवनी पर्वत आणलेला का नाही, त्यातला यो पडलेला तुकडा यो त्याचा.
हा
जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं लागणार आहेत वर जायला. उपकार केला आमच्यावर, उपकार केला आमच्यावर.
रानातून काम करून उपकाराचे नाही सांगतोय,
<laughs>
आम्ही उपकाराची भाषा करत नाही.
भाभी जमलं होय?
बाबू वर बघ,
असं जमून चालत नाही. चल लवकर उठ, उठ लवकर उठ, चल.
उठ.
त्या दिवशी पण ते.
आम्हाला आता
झालं, पाच दहा मिनिटात आम्ही पोचतोय आता वरती.
आता बघा त्या मंदिराचं शिखर शिखर जाऊ.
बाबूला पाणी पाहिजे, पाण्याची बॉटल नाही आणली आम्ही. बाबू
I need water.
पाणी तुला वर गेल्यावर भेटणार. वीसची बॉटल चाळीसला.
असं असतं. आणणाऱ्यांचं पण कष्ट आहे खूप,
कष्ट आहे मग त्यांना नको.
त्यांचं त्यांना भेटलंच पाहिजे.
Raigad Raigad ह्याच्या डबल
त्यांची मेहनत त्यांची
एवढं वर बाटल्या आणि सुकायचं आहे.
आणि सोपंच नाही. आपण बघा बिना काय घेता येतोय तरी एवढं
जमतोय.
दम भरतोय आपल्याला, ते तर कसे करत असतील मग त्यांना.
कसे
अजून तिकडं वर जायचं आहे आपल्याला. अर्ध्यापासून पूर्ण कच्चा रस्ता आहे.
हेच आमचं सह्याद्री.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपल्यातले दोन तीन बुरट आहेत, त्यांना फिरायला चला म्हणलं की तोंड वाकड करतात, घरी बसतात.
येत नाहीत.
त्यांना एवढंच सांगायचं आहे, उद्या मी याला गेला तर घंटा
घंटा तुम्हाला फील करा भेटणार नाही काय.
तुम्हाला वरणच मग बघायला लागेल सगळं, असं तुम्हाला बघायला नाही भेटणार.
हे सौंदर्य
असं निसर्ग बघायला नाही भेटणार तुम्हाला, वरणं मग बघायला लागेल, वरणं लांबनच.
परत वरून म्हणणार गेलो असतो तर बरं झालं.
तिकडे काय आहे ते?
ती
तिकडे नाही मी किती गेलो. झेंडा आहे बघ इथं.
जाऊया का?
येताना येताना जाऊया.
हा चला.
पोचले शेवटी मंदिरात, मंदिराजवळ पोचले आपण.
जय श्री श्री महाकाली मंदिराची बॅक साईड. इथं उचल उचल घे.
नाही ना, नाही उचलू शकत सध्या.
इकडं रामदास स्वामींचे हे गुफा इथं, श्री समर्थ रामदास स्वामी. भाऊ आपल्याला लय तहान आलेला आहे, पाणी पितोय. मगापासून पाणी पाणी करतोय.
मी नाही हा करत होता,
एकदाशी पाणी भेटलं वर येऊन.
ह्याला हे पाणी पाणी करत होता.
कशाला पितोयस मग?
नाही मी पा- तुला पाहिजे, मी फक्त दोन घोट घेतले.
दोन घोट घेतलं.
हा दोन घोट.
तो एक दर्शन बिर्शन झाले आणि आता खाली जायला तयार आहे का बाब्या? बाबू तयार होते बुटं बिटं घालून.
आता बुटे बिटे घालतोय तो, बूट घातले की तयार, आपण तयार आहे.
बाबू काय आणलं खायला?
लेमन गया.
लेमन गोळी. भाऊ लेमन गोळी घेऊन आला.
मी लेमन आणलेले आणि एकटाच खातोय.
दे आम्हाला पण दे. बर, आता पाहिला
बचपन की यादी लेमन गोळी
एकच आहे.
निर्णय चेंज.
दर्शन बिर्शन ओके मध्ये झालंय.
ओके झालेलं आहे.
आता निघालो आम्ही खाली. जाताना काय वाटणार नाही एवढं. आता गडगडत गेला तरी पुशेल खाली आमच्या.
आणि ज्यांना लयच गडबड आहे त्यांनी डायरेक्ट उडी जरी मारली तरी काय हरकत नाही.
मार मग, मारतोय एवढं.
तसं मला नाही करायचं, मला सुखरूप घरी जायचंय, माझ्या घरची वाट बघतायत.
झालं.
बाबा चालत आलेत.
झालं झालं.
हा.
झालं. किती वय आहे तुमचं?
आणखीन दोन.
ब्याऐंशी.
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 बरं चढताय.
माझा सराव आहे, मी श्रावणाच्या महिन्यात महिनाभर वर नारळ काय असतो.
हं. होय.
आणि पुन्हा मध्ये आधी अजून सारखं चालू असतं.
बरं.
त्या- त्यांना आनंद तसं राहायचं आहे.
या वयात कोणाला जमत नाही एवढं वर चढायचं म्हणलं तर.
अहो, मी अजून बरं का खाली बी जातो आणि वर बी येतो.
हं. होय. रोज येता काय?
डबा नाही खाली.
डबा नाही?
डबा नाही खाली जायचं आणि डबा घेऊन पुन्हा वर यायचं.
हां. मानलं पाहिजे बाबा तुम्हाला.
हा.
मानलं पाहिजे तुम्हाला. येऊ का?
त्यांची कृपा आहे.
हां.
मालकाची.
नाही, तेवढं आहे.
हा.
तेवढं आहे.
हा.
पाणी देऊ काय?
लय जण म्हणते ते आयला म्हातारा अजून येतंय जातंय.
<laughs>
फलटणची बारामतीची म्हणते ती.
हां.
रोगाच्या आधी दहा वर्ष सेवा केली इथं.
होय.
हां, शंकर महाराजाला काय लिहिता वाचता येत नाही.
चांगलं आहे, चांगलं आहे. चला.
हा.
येऊ का म्हणलं?
हां.
चला.
पाणी देऊ का हो? पाणी.
हा.
पाणी देऊ का?
हाय माझं खिशात एक संगत.
काय?
राघव.
राघव.
कसं वाटतंय चढायला?
मजा आली का?
एकदम.
काका लवकर खाली आला.
हो.
आमच्या मागणीवर लवकर दर्शन घेऊन लवकर आलात.
नाही, अंधार पडला की परत काय ना.
दिसायचं नाही.
आपलं बघ, बायको माणसं असल्यावर लवकर जावं.
हां, तेवढं आहे. चढायला अर्धा पाऊण तास लागत असेल का नाही? अर्धा तास.
अर्धा तास.
उतरताना दहा मिनिटात उतरलो खाली.
आता अर्ध्यात आलेलो आहे.
रोज घेऊन जातोय असं बाटली. अशा बाटल्यामुळे आमच्या डोक्याने सुखाचं नाही.
नाही.
एवढं वर जायचं अजून.
अजून तिथून बी कच्चा रस्ता आहे.
शेवटी एंड झालाय आणि उतरलोय आम्ही आता. आमच्या मजा आली ना?
एक नंबर.
मैऱ्या असा येत जा जरा ट्रेकिंग विकिंगला. पोंद्या झालायस का नाही?
फोन झालाय घरात बसून बसून. तू ये जरा कधीतरी एन्जॉय कर. चला.
चाल, एक नंबर दर्शन बिर्शन झालंय. आम्ही चाललोय आमच्या घरी. भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असंच मराठी माणसाला सपोर्ट करा.